म्हणजे पहिलं षटकात असं खेळपट्टीने दाखवून दिलंय की इथे खेळपट्टी गोलंदाजांना जास्त साथ देणार आहे, कारण पहिल्या षटकामध्ये तीन गडी बाद झालेले आहेत, धावा मात्र जास्त काय आले नाहीत. पॉवर प्लेच्या षटकामध्ये देखील जास्त धावा येत नाहीत. ओ वाह वाह, काय झेल टिपला इथे, कमालीचा कमालीचा झेल आणि फलंदाज बाद होतो. धक्का क्रमांक चार, अश्विन ढमढेरे पुन्हा एकदा स्वस्तात परततोय.